नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या सतरा जानेवारीला म्हणजे नवीन वर्षात एक अतिशय महत्त्वाचा वेगळा चित्रपट रिलीज होतोय. जिलबी असं त्याचं नाव आहे आणि त्या चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतले दोन सुपरस्टार्स आज माझ्याबरोबर आहेत. तुम्ही बघितलंच असेल, प्रसाद ओक आणि स्वप्नील जोशी. तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज मला एवढा आनंद होतोय कारण गेले तीन चार वर्ष जे काही चांगले चित्रपट आलेत, जे उत्तम व्यावसायिक यश मिळालंय, त्या प्रत्येक चित्रपटाशी तुम्ही दोघं जोडलेले गेले आहात. त्यामुळे मला वाटतं की फार महत्त्वाचं तुमच्या दोघांचं योगदान आहे आणि आज आपण एका वेगळ्या नवीन तुमच्या कलाकृतीबद्दल भेटतोय आणि बोलणार आहोत. तर मुळात हा शब्दच असा आहे की जिलबीबद्दल आपल्याला सगळ्यांना प्रेम आहे. जे जिलबी म्हटलं की एकदम असं छान मनात भावना निर्माण होती आपल्याला. तर तुझे म्हणजे मला दोघांना हा कॉमन प्रश्न आहे, पहिल्यांदा विचारणा झाली की जिलबी असा या नावाचा चित्रपट तुझ्याकडे येतोय, काय तुझ्या मनात तुझ्या मनातले भाव काय होते?
अ, कुतूहल वाटलं मला, अ, कारण अ, जेव्हा मला पिक्चरचं नाव सांगितलं की सर एक फिल्म ऐकवायची, अ, जिलबी नावाची फिल्म डोक्यात आहे, तर मला असं वाटलं की अरे ओके, अ, काय असेल.
हम्म. बरोबर.
आणि मग जेव्हा गोष्ट ऐकली तेव्हा असं वाटलं की ओ हो, इंटरेस्टिंग टायटल आहे, वेगळं टायटल आहे, इंटरेस्टिंग टायटल आहे. या गोष्टीला हे टायटल खूप अ, गमतीशीर टायटल आहे.
हम्म.
तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेल मी का म्हणतोय ते, कारण ती जितकी गोड आहे तितकी ती गोलगोलही आहे.
ओके. हम्म.
सो ती गंमत आहे या पिक्चरची आणि या टायटलची.
ओके.
सो मजा आली, खूप इंटरेस्टिंग टायटल वाटतंय मला.
बर. ओके. प्रसाद?
मी मला अ, विचारशील तर मी हसलो, खूप हसलो. कारण अ, काही महिने आधी मी वडापाव नावाचा चित्रपट दिग्दर्शित करून संपवला होता आणि नितीन मला भेटला त्यानंतर एक आठवड्यात मी गुलकंद नावाच्या चित्रपटाच्या शूटिंगला जाणार होतो. <laughs> गुलकंद. तर मला मला असं वाटलं, मी हसलो यासाठी की मला असं वाटलं लोक काही वर्षां काही दिवसात असं म्हणतील की हा आचारी आहे की काय. पण मग नंतर मीच समजवलं की लोकांनी सिनेमे पाहिल्यानंतर लोकांना असं वाटलं की हा विचारी पण आहे. <laughs> अ, त्यामुळे मी खूप हसलो जिलेबी नाव ऐकल्यानंतर. पण नंतर माझ्या लक्षात आलं की अ, त्या म्हणजे या चित्रपटाला जिलबी हे नाव अ, सुचणं ही फार गंमत आहे. जसं आत्ता स्वप्नील म्हणलास, ती सिनेमा पाहिल्यानंतरच कळेल की जिलबी नाव काय आहे. पण मला असं वाटतं की कुठलाही अ, जिलबीसारखा पदार्थ अ, गोड होऊन तो समाधान देण्याआधी त्याला तेलातनं पार तावून सुलाखून निघायला लागतं. तसं सगळंच या चित्रपटात आहे. काही कॅरेक्टर्स तावून सुलाखून निघालेली आहेत, काही तेलात होरपळलेली आहेत, काही गोडवा देणारी पण आहेत. अशा सगळ्याचं मिक्सचर आहे हा चित्रपट म्हणजे.
आणि खाद्यपदार्थाचा तुझ्या नावाचा सुद्धा संबंध आहे ना, प्रसाद कृती त्याच ह्याच्याशी.
प्रसाद आहे.
बरोबर, शंभर टक्के. <laughs>
तुमची जी टॅगलाईनमध्ये दोन शब्द फार महत्त्वाचे आहेत मला वाटतं, एक गूढ आणि गोड. गूढ आणि गोड हे अत्यंत वेगळं कॉम्बिनेशन आहे आणि ते आपल्या चित्रपट रूपातून फार कमी वेळा आपण बघितलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की हा खूप महत्त्वाचा सिनेमा आहे, खरंच काहीतरी वेगळं मिळणार आहे.
मला असं वाटतं की जेव्हा नितीनला नितीननी ठरवलं की स्वप्नीलला आणि प्रसादला या सिनेमात घ्यायचं, तेव्हाच ही टॅगलाईन ठरली होती, कारण हा गोड आहे, मी गूढ आहे. <laughs>
वा वा वा. <laughs> तू तुझं एक्सप्लेनेशन काय करशील गोड आणि गुढाबद्दलचं?
नाही, जसं प्रसाद म्हणलं तसं मला असं वाटतं की हे कॉम्बिनेशन खूप इंटरेस्टिंग आहे.
बरोबर.
हे म्हणजे जसं जसं वाळवी जेव्हा आला होता तेव्हा आम्ही त्याला म्हणत होतो की हा रहस्यपट आहे.
हम्म हम्म
म्हणजे हा रहस्यपटही नाही आणि हा हास्यपटही नाही, हा रहस्यपट आहे.
बर,
रहस्य आणि हास्य ह्या दोन सो कॉल्ड विरोधाभास वाटेल की काय अशा इमोशन्सचा एक चित्रपट आहे.
बरोबर.
तसंच तुम्ही जेव्हा गूढ म्हणता आणि गोड म्हणता त्यात विरोधाभास आहे. या दोन या दोन इमोशन्स तुम्ही जनरली एकत्र एका वाक्यात नाही मांडत, तर या इमोशन्स एका वाक्यात मांडाव्या अशी कलाकृती जिलबी आहे असं मला मनापासून वाटतं.
बर बर.
आणि मला मला नितीनचं आणि आमच्या लेखकाचं खूप कौतुक करावं असं वाटतं की अशा पद्धतीचा सिनेमा त्यांनी क्राफ्ट केला आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की मला असं वाटतं की हा खूप इम्पॉर्टंट, हा खूप इंटरेस्टिंग आणि इम्पॉर्टंट सिनेमा आहे. त्याचं व्यावसायिक गणित, व्यावसायिक यश हे सगळं एका एका सेकंदासाठी बाजूला ठेवून मला असं वाटतं की असा धाडसी चित्रपट अटेम्प्ट करणं आत्ता ही ही गरज आहे आणि ते नितीन करतोय किंवा आनंद पंडितांसारखा एक निर्माता त्याला बॅक करतोय, ही खूप आशादायी गोष्ट आहे ओव्हरऑल इंडस्ट्रीसाठी. कारण that means की वेगळा विषय घेऊन जर तुम्ही आलात तर एक मोठा निर्माता तुम्हाला त्या गोष्टीला बॅक करतोय. दोन नट जे आज ज्यांची काही व्यावसायिक गणितं ठीकठाक बसलेली आहेत ते अशा चित्रपटाला बॅक करतायत. I think it's a very positive sign for films in general असं मला वाटतं.
आणि तुम्ही दोघंही गेली अनेक वर्ष काम करताय, उत्तम ओळखता, तुम्ही मित्र आहात, पण मला प्रश्न तुम्हाला दोघांना हा विचारायचा आहे की तुम्ही आता एवढी प्रगती केली आहे, दोघंही एक उत्तम अभिनेते म्हणून एस्टॅब्लिश केले, दिग्दर्शक म्हणून प्रसाद तुझी मोठी झेप घे घेतलेली आहेस ऑलरेडी ती, तर एकत्र काम करताना आपण जे ग्रो होतो त्याच्यामुळे काही कधी फरक पडतो का, काही जाणवतं का, का ती सुरुवातीची मैत्री अशी ती इंटॅक्टच राहती?
नाही, इनफॅक्ट त्याचा फायदा होतो.
ओके,
कारण जेव्हा तुम्ही एकत्र म्हणजे जेव्हा तुम्ही ग्रो होत असता आणि जेव्हा तुम्ही एकमेकांचे वेलविशर असता खऱ्या अर्थाने, तेव्हा तुम्ही एक तुम्हाला कौतुक असतं दुसऱ्याच्या ग्रोथचं. आणि जेव्हा तुमची मूळ भावना ही आहे की तुम्हाला दुसऱ्याच्या ग्रोथचं कौतुक आहे, तेव्हा तुम्ही त्याला आपल्या बरोबर घेऊन पुढे जाता. सो प्रसादमधला दिग्दर्शक माझ्यातल्या नटाला पुढे घेऊन जातो.
सो तर I think it it helps each other असं मला मनापासून वाटतं. म्हणजे त्याचा अ, अजिबातच काही फरक पडत नाही in the negative sense of the term. In fact त्याचा फायदा होतो आणि ते पूरक होतं एकमेकांना असं मला वाटतं.
हे ऑलमोस्ट माझं म्हणजे ममच म्हणेन मी, म्हणजे हां, म्हणजे तो परफेक्ट बोलला जे बोलला सगळं ते, की एक तर काय आहे की आम्ही अशी माणसं आहोत जी दुसऱ्यामधले गुण शोधणारी माणसं आहोत, की ह्याच्यातलं काय चांगलं आहे आणि मग त्याचा वापर कसं करता येईल, किंवा ह्याच्यामध्ये ही गोष्ट आहे जी आपल्यात नाही आहे मग ती आणायला पाहिजे का. तर मला अशा अनेक गोष्टी स्वप्नीलकडनं शिकता आल्या. म्हणजे मी कित्येक वर्ष माझ्या अनेक मित्रांकडनं ऐकतोय की Swapnil is a gem of a person, तो सेटवर असला की मजा येते. बा जित्याकडनं ऐकलंय, सईकडनं ऐकलंय, अंकुशकडनं ऐकलंय, बऱ्याच जणांकडनं ऐकलं. सो मला मला उत्सुकता होती की एवढं काय लोक कौतुक करतात, असं काय करतो, असं काय करतो तो. तर मला ते या निमित्ताने अनुभवता आलं आणि म आता मला पण कळतंय की येस, हे सगळेच खरं बोलत होते.
ह्याच्यातलं काय आवडलं तुला की एकदम मन जिंकून घेतलं त्याने?
नाही, हे बघ, एक तर तो अत्यंत प्रोफेशनल आहे. म्हणजे ज्या क्षणी आम्ही ऑनसेट डिरेक्टर ॲक्टर म्हणून किंवा ॲक्टर ॲक्टर म्हणून या सिनेमात जेव्हा समोरासमोर आलो तेव्हा तो अत्यंत प्रोफेशनली वाचूया बोलूया या झोनमध्ये असतो, आणि ज्या क्षणी सीन संपतो त्या क्षणी तो यारो का यार असतो. आणि हे अनेक वर्ष मी पण फॉलो करत आलोय. मी सीनच्या बाहेर प्रोफेशनलिझम आणि मग ते मी सिनियर तू मला ज्युनियर वगैरे हे मला मला नाही आवडत करायला. आणि ज्या अनेक गोष्टी मला त्याच्यातही दिसल्या, आणि किंवा तो ज्या ज्या पॉझिटिव्हिटीनी वावरतो सेटवर, किंवा कुठेही काही प्रॉब्लेम असेल तरी होईल ना, किंवा आता नितीनसारखा दिग्दर्शक आहे जो कित्येक वर्ष धडपडतोय, तर त्याचं त्याला एक चांगला सिनेमा मिळावा, त्याला एक हिट सिनेमा मिळावा म्हणून त्याच्या मनात असलेल्या भावना, माझ्या भाव मनात असलेल्या भावना या सेम आहेत. अशा अनेक गोष्टी आमच्या जुळल्या, अनेक गोष्टी ज्या लोक सांगत होते त्या स्वप्नीलच्या मला पाहता आल्या आणि मला खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करताना, ॲक्टर म्हणून पण आणि आता शिलाजीतच्या निमित्ताने डिरेक्टर ॲक्टर म्हणून पण. So we I really enjoyed his company.
Okay, म्हणजे शिलाजीत हे हे सगळं झाल्यानंतरच व्हेंचर आहे तुमचं का एकाच?
हां, म्हणजे आता योगायोगाने असं म्हणायला लागेल, त्याचा त्याचा त्याचं काय म्हणूया, विचार करण्याची प्रोसेस आमची वर्षभरापूर्वी चालू झाली, पण असं भक्कम काही घडत नव्हतं. म्हणजे जो विषय आहे तो विषय कसा फुलवायचा आहे, त्याला योग्य न्याय देणारा रायटर मिळत नाही आहे, मिळाला तर तो हवं तसं लिहित नाही आहे, जो हवा तसा लिहून देणारा रायटर आहे मग तो खूप बिझी आहे, मग तो रायटर बदला, या सगळ्या प्रोसेसला खूप वेळ लागला. आणि शिलाजीत याच्यानंतर झालं, जिलबीनंतर.
हे ट्युनिंग
पण नाही, हे आम्ही आम्ही प्रयत्न पाच एक वर्ष, पाच सहा वर्ष करतोय वेगवेगळ्या पद्धतीने, की असा एक सिनेमा करून बघूया का, तसा एक सिनेमा करून बघूया का, किंवा काय करता येईल आपल्याला एकत्र, मग दोघांना एकत्र काम कर करून वेगळ्या दिग्दर्शकाला शोधूया का, का मीच दिग्दर्शक करून तू काम करतोस, का तू फक्त प्रोड्यूस करतोस मी डिरेक्ट करू आणि वेगळ्याच नटाला घेऊन काम करू. अशा वेगवेगळ्या पद्धतीने अनेक विचार गेल्या कित्येक वर्षात झाले. पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, जी वेळ आत्ता आली फायनली.
त्यावेळी त्या फिल्मबद्दल मला दोन गोष्टी आता प्रसादबद्दलच्या तुझ्याकडून जाणून घ्यायच्यात. एक, प्रसादने तुझ्याबद्दलचं सगळं ऑब्झर्वेशन सांगितलं, तर तुला प्रसाद आधीचा आणि आत्ताचा सेटवर इतक्या जवळून सगळं तुमचा बॉन्ड आणखी घट्ट झाला, तो कसा झाला त्याच्याबद्दलही सांग. आणि प्रसाद एक आत्ताचा नंबर वन डिरेक्टर आहे इंडस्ट्रीतला, एक दिग्दर्शक, यात तर तो फक्त अभिनेता म्हणूनच आहे, पण एक दिग्दर्शक असल्याचा अभिनयाला किती उपयोग झाला हे त्याच्यावर काम करताना तुला जाणवलं का?
अ, काम करतानातली जी गंमत आहे, का तो जसं तो म्हणला की तसं आ- आम्ही दोघे असे होत की काम करताना काम, मजा करताना मजा. मजा करताना आम्ही कामाचं बोलत नाही, काम करताना अजिबात मजा करत नाही. अत्यंत सिरियसली फोकस्ड रिहर्सल्स होतात. तुला काय वाटतं, मला काय वाटतं, हे गिव्ह अँड टेक करूया, अमुक करूया. त्याच्यातल्या दिग्दर्शकाचा आणि त्याच्यात तो एक अत- तो जितका मोठा डिरेक्टर आहे तितकाच उत्तम नट आहे. He is one of the finest actors that we have in the present times असं मला वाटतं. तर त्याचा मला फायदा होतो because की ऐक ना, असं असं करून बघूया, अमुक करून बघूया, हे त्याच्या ज्या सजेशन्स येतात आणि तो त्याच्यापुरता विचार करत नाही. सी, तो तो अत्यंत स्वार्थी नट आहे, पण स्वतःपुरता. तो सीनसाठी स्वार्थी नट नाही आहे. तो नेहमी सी म्हणजे टीम हरली तरी चालेल, माझी सेंचुरी व्हायला पाहिजे, हा वाला नट नाही आहे. मी ब्याण्णव गेला तरी चालतील पण टीम जिंकली पाहिजे, या मेंटॅलिटीचा नट असल्यामुळे तो सीन कसा बेटर होऊ शकेल, म्हणजे इतकं नॉर्मल असतं की ऐक ना, मी काय म्हणतो, अ, हे मी घेत नाही, हे तू घे, कारण आत्ता या पॉईंटला हे वाक्य तुझ्या तोंडी आलं पाहिजे. क्लीन हेतू इतकाच असतो की सीन करेक्ट व्हायला पाहिजे, तर गोष्ट पुढे करेक्ट जाईल आणि तर ते सगळं उलगडत जाईल किंवा जे काय. सो एकदा ही क्लॅरिटी असली नटाकडे किंवा दिग्दर्शकाकडे की then the camaraderie obviously becomes very easy. आणि ही त्याच्याकडे गेली अनेक वर्ष आहे. तुम्ही जर त्याचं आधीचं पण जर काम पाहिलं, आता त्याला खूप व्यावसायिक यश मिळतंय नट म्हणून, त्यामुळे अ, आता त्याचे म्हणजे काय म्हणतो आपण, आता त्याचं वेगळं कौतुक होतं त्यासाठी. पण तुम्ही त्याचं पहिल्यापासूनचं जर काम पाहिलं तर त्यांनी हे सातत्य गेली अनेक वर्ष, त्यांनी शंभरपेक्षा जास्त सिनेमे केलेत आणि त्याच्या कामातलं सातत्य बदलत नाही. किंवा आता व्यावसायिक एका वेगळ्या उंचीवर नट म्हणून गेल्यामुळे पाट्या टाकणे होत नाही. सो त्याच्यातला ॲक्टर, त्याच्यातली भूक थांबत नाही आहे, संपत नाही आहे. He is hungry, त्याला अजून करायचं, त्याला अमुक करून बघायचं, त्याला अमुक करून बघायचं. सो आणि अशा नटाबरोबर काम करण्याचा फायदा असा होतो की माझं काम बेटर होऊ लागतं, कारण त्याला माझ्यापेक्षा जास्त जाण आहे क्राफ्टची. सो त्याच्याबरोबर राहिलं तर माझं क्राफ्ट आपोआप वर खेचलं जातं. He'll uplift you as an actor and that's a very good quality as an actor असं मला वाटतं, जी सगळ्यांकडे नसते असंही मला वाटतं. ती त्याच्याकडे शंभर टक्के आहे आणि त्याचा सहकलाकार म्हणून मला खूप फायदा होतो. आणि डिरेक्टर म्हणून मला असं वाटतं दॅट जसं you said की is one of the top directors in the industry right now. सातत्याने हिट चित्रपट केला आणि वेगवेगळ्या रेंजचे चित्रपट केलेला दिग्दर्शक आहे. म्हणजे ज्यांनी कच्चा लिंबू केला त्यांनीच मग हिरकणी करावा आणि त्यांनीच मग चंद्रमुखी करावा आणि आता त्यांनीच मग वडापावही करावा आणि आता शिलाजीत. सो इतक्या काय म्हणतात इतक्या सातत्याने इतकी रेंज बदलत राहणं is not easy for a director, कारण तुम्हाला अख्खा स्पेक्ट्रम चेंज करायला लागतो विचारांचा. कारण दिग्दर्शकाचं मीडियम आहे चित्रपट, हे रायटर आणि डिरेक्टरचं मीडियम आहे असं माझं अत्यंत प्रांजळ मत आहे. सो ते ते स्पेक्ट्रम तो सातत्याने चेंज करतो ॲज अ डिरेक्टर. तो घाबरत नाही आहे गोष्ट सांगायला. He is not afraid. तो सक्सेस फेलियरच्या पलीकडे जाऊन गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला. तो असा डिरेक्टर मिळणं आणि तो आम्हाला लाभणं शिलाजीतसाठी पण I think it's it's a boon. तोही निर्माता आहे शिलाजीतचा, पण मी निर्माता म्हणून बोलतो की प्रसाद डिरेक्टर होता म्हणून शिलाजीत शिलाजीतसारखा होऊ शकला. कदाचित दुसरा कोणी असता तर आम्ही असा चित्रपट बनवू नसतो शकलो. The director in him has outdone himself in Shilajit than his other film, असं मी अत्यंत नम्रपणे पण कॉन्फिडेंटली सांगू शकतो.
अगदी. प्रसाद, तू बघितलंस का, म्हणजे स्वप्नीलनी दोन पद्धतीने तुझं रसग्रहण केलं, मी हा शब्द वापरीन. एक तर तुझ्या करिअरचं त्यांनी केलं आणि तुझ्या वैयक्तिक तू कसा आहेस त्याचंही रसग्रहण केलं. आणि स्वप्नील हा इतका छान बोलतो ना, आणि त्याच्या बोलण्यात क्लॅरिटी असती, तो कधीही मुद्द्याला सोडत नाही. तेव्हा मला वाटतं की तीन चार मिनिटात त्यांनी तुझं पूर्ण प्रसाद ओक कसा आहे हे सांगितलं. तर खूप छान. मी आता या मुलाखतीच्या शेवटाकडे येतो. ह्याचं जिलबी टायटल आहे, तेव्हा मला दोघांकडूनही तुमच्या क- जाणून घ्यायचं, कारण जिलबी हा प्रकार आपल्याकडं इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने मिळतो आणि त्याची टेस्ट इतकी छान असती, त्यामुळं प्रत्येकजण आज मी इकडं जिलबी खाल्ली, तिकडं खाल्ली. तुमच्या थोड्याशा जिलबी ह्या प्रकार प्र प्रकाराच्या आठवणी सांगा. एक तर जिलबी हा शब्द पहिल्यांदा तुम्हाला कधी माहिती झाला की जिलबी असं काहीतरी असतं, तेही काही आठवत असेल तर सांगा, आणि बाकीच्याही गोष्टी जिलबी रिलेटेड.
माझी आठवण फार डेंजरस आहे. अं, पुण्यामध्ये अं, मी लहान असताना माझ्या माझ्या चुलत भावाचं लग्न होतं.
तर आमची पुण्यात मोठी फॅमिली, म्हणजे सात आठ काका आणि आत्या वगैरे अशी मोठी फॅमिली, आणि आमचा मोठा वाडा पुण्यातला, आणि एकही भाडेकरू नाही, सगळे ओकच वाड्यात अख्ख्या. तर मग त्यामुळे लग्नात सुद्धा फॅमिली प्रचंड मोठी. तर माझ्या दोन काकांमध्ये त्या लग्नात जिलबी खाण्याची पैज लागली होती, या की कोण जास्त जिलब्या खाते. आणि माझे दोन्ही काका हे काय पैलवान, म्हणजे एक काका तर प्रॉपर तालमीत जाणारा आणि दुसरा काका पण व्यवस्थित पैलवान. त्या दोघांमध्ये त्या लग्नात पैज लागली आणि माझ्या एका काकांनी एकशे अकरा जिलब्या खाल्ल्या. एकशे अकरा. अख्खं मंगल कार्यालय अख्खं असं वेड लागल्यासारखं बघत राहिलं होतं. तर पहिल्यांदा माझ्या मनात जिलबी हा शब्द ठसला तो त्या या घटनेमुळे. आणि मग नंतर वारंवार मग हळूहळू मोठा होत गेलो तसे, किंवा वेगवेगळ्या ठिकाणी नाटकाच्या प्रयोगामुळे जाणं येणं व्हायला लागलं, तेव्हा कळलं की जिलबी दूध हा कोल्हापूर साईडचा फार फेवरेट प्रकार आहे. सकाळी सकाळी ते गरम दूध आणि जिलबी, किंवा इकडे इंदोर गुजरात वगैरे साईडला जेव्हा प्रयोग व्हायचे तेव्हा कळलं की जिलबी फाफडा हा पण एक खूप फेमस कॉम्बिनेशन आहे हा गुजरातमध्ये. किंवा जिलबी मठ्ठा, अस्सल पुणेरी ताकात मग तो मठ्ठा असा मठ्ठ्यात बुडवून जिलबी घ्यायची. हा, त्या जिलबीचे वेगवेगळे प्रकार कळायला लागले. मला स्वतःला विचारायचं तर मला सगळ्यात जास्त कॉम्बिनेशन आवडलं ते जिलबी रबडी, कारण मला रबडी भयंकर आवडते आणि जिलबी पण आवडते, आणि या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे त्यामुळे मला जिलबी रबडी हा प्रकार त्यातला खूप आवडला.
तू तुझ्या काकांचा नंबर सांगितलं जिलबीचा, तू आतापर्यंत सर्वात जास्त जिलब्या किती खाल्ल्या सांग?
अरे नाही, एवढं नाही, मी मी स्वतः असल्यामुळे मी खूप गोड खात नाही. आता मगाशी मी तुला गोड म्हणालो ना, ओके, आपण नाही, आपण त्याच्यावरच राहूया. हा गोड आहे, मी गुड आहे, मी गुड आहे, त्यामुळे मी गुड असल्यामुळे मी चार पाच जिलब्या खाऊ शकतो एका वेळेला. हां, चार पाच खाऊ शकतो, पण त्या पण त्या छोट्या छोट्या. आजकाल अशा पुण्यात पुण्यात त्यावेळेला एवढ्या जिलब्या असायच्या रे, आणि ते आचारी येऊन तसे सकाळी तळाय बिळायचे. अरे म्हणजे मी आता एवढी जिलबी इतक्या वर्षात.
मला असं वाटतं की प्रसादचा किस्सा इतका भारी आहे की मी जिलबीचा किस्सा सांगत नाही, मी अशी परमेश्वर परमेश्वराकडे प्रार्थना करतो की जसं त्याच्या काकांनी एकशे अकरा जिलबी खाल्ल्या होत्या तशी आमची ही जिलबी महाराष्ट्रातल्या रसिक प्रेक्षकांना इतकी आवडो की प्रत्येकाने ती एकशे अकरा वेळा खावो आणि सिनेमा सुपरहिट हो.
ओके. हा. बर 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 बर. ओके.
आणि ही जिलबी जसं त्या समारंभाची गोडी वाढली होती तशी महाराष्ट्रातल्या मनोरंजन क्षेत्रातली गोडी ही जिलबी वाढो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अगदी. पण तू जिलबी, तुझ्या आवडत्या जिलबीची ठिकाणं तरी सांगशील का कुठं?
नाही, मी ॲक्च्युली ऑनेस्टली मी खूप गोड खात नाही.
ओके, बर बर. ओके.
स्वभावातच इतका भरलेला आहे की वरून बाहेरून काही खात नाही मी.
भरलेला आहे गोड.
म्हणजे मी बोल बोल आहे म्हणजे आले ते.
ओके.
त्यामुळे तो मला मला मी फार गोडवाला नाही, मी तिखटवाला ॲक्च्युली.
बर.
पण जसं प्रसाद म्हटलं, मलाही रबडी आणि जिलबी कॉम्बिनेशन सगळ्यात जास्त आवडतं. आणि त्याच्यात जिलबी गरम गरम जिलबी आली पाहिजे कुरकुरीत, आणि त्याच्यावर रबडी टाकायची, थंड रबडी गरम जिलबीवर. तर ते गरम आणि थंड, कुरकुरीत आणि मऊ असं ते ते जे मिक्सचर होतं ना, आणि ती जिलबी अशी लिबलिबीत व्हायच्या आत खाल्ली गेली पाहिजे. मग त्याचा क्रंच तुम्हाला लागला पाहिजे आणि त्या रबडीतला एक थंडपणा तुमच्या असा तो घोळला, असं हे जे कॉम्बिनेशन आहे ना, ओहो हो, बहारदार बहारदार.
बर. बर. आणि जिलबी मी अगदी शेवटचाच घेऊन थांबतो. जिलबी बद्दल आपण इतकं बोललो, पण हे जे पोस्टर बघतोय आणि तुझा हा जो लुक आहे तो जबरदस्त लुक आहे. म्हणजे तुझा हेअरकट वेगळा आहे, तुझ्या बोटामध्ये सिगरेट आहे आणि तुझे डोळे प्रचंड बोलके आहेत आणि काहीतरी वेगळं सांगतात, त्याच्यावरून ते सगळं गूढ आम्हाला स्पष्ट होतंय. एकंदरीत तुझा अपिअरन्स बघून छान वाटतंय हा लुक तुझा.
Thank you very much. मला असं वाटतं की ह्याचं क्रेडिट आमच्या दिग्दर्शकाचं आहे, नितीनचं आहे, कारण नितीनच्या डोक्यात हा लुक खूप क्लीन होता. मी नितीनची विजन फॉलो करण्याचा प्रयत्न केला आहे, पण I think the credit goes to my director Nitin Kamble.
okay.
आणि आमची हेअर अँड मेकअपची टीम, माझा जो मेकअप करतो सत्या म्हणून, सत्या आणि नितीन या दोघांनी मिळून डिझाईन केलेला हा लुक आहे. सो त्यातलं ते कॅरी करण्याचं श्रेय माझं आहे, पण ते मला तसा दाखवण्याचं श्रेय त्या दोघांचं आहे.
अगदी. तर छान वाटलं तुमच्या दोघांशी बोलून. आपण आज या चित्रपटा रिलेटेडच बोलतोय, त्यामुळे बरंच काही खरं मला बोलायचं आहे, पण ते आपण मला वाटतं की हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर, त्याला यश मिळाल्यानंतर बोलू, कारण तुम्ही आत्ताच्या घडीचे दोन अतिशय उत्तम अभिनेते, तू दिग्दर्शकही आहेस, हा उत्तम निर्माता देखील आहे, त्यामुळे तुमच्याशी आणखी बरंच मला बोलता येईल आणि तुम्ही दोघंही बोलता छान खूप, त्यामुळे चांगला आशय आपण प्रेक्षकांपर्यंत पोचू. पण तत्पूर्वी मी तुम्हाला दोघांनाही तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.